तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज बघा गुढीपाडवा, तर आज मुहूर्त चांगलो हा, त्यामुळे आम्ही आता हे पत्रिक ठेवता आमच्या देवाळ्यात. आमच्या देवाळ्यात ठेवल्यानंतर आम्ही जाणार मंदिरात, नंतर त्याच्या मामाकडे जाणार. चला तर दाखवतोय तुमका कशा प्रकारे पत्रिका ठेवतात ती देवा तुमका. आणि आता मी इलय आम्ही आमच्या घराकडे. तर बघ इकडे आत पाडव्याच्या मुहूर्तावर आम्ही
होय बाबा, पाण्याच्या
देवाच्या पत्रिक ठेवता देवाच्या पुढ्यात.
होय बाबा, देवाच्या पुढे पत्ती ठेवता बाबा. श्रीपत बाबा आमचं त्याच्या मुलगा बाबा मंगेश, आपला दीपेश.
खाली उतरा.
दीपेश याचा लग्न बाबा येवलेला आपला मे महिन्यात आहे, पत्रिका ठेवलेला वेळा वगैरे. आणि बाबा नारळाचं फळ ठेवलेलं आपलं येऊ सगळं लग्न पार पाड, काय येऊ देऊ नको, अडचणीला असेल ते बाजूक कर आणि येऊ सगळं कार्य ते माझं कार्य उभं करून आपलं कार्य व्यवस्थित पार पाड माझं
ये.
पार पडून दे.
फोडतो नारळ.
नारळ फोड.
नारळ फोड. तर बघा आता आम्ही पहिला देवाच्या पुढ्यात पत्रिका ठेवला आणि नंतर आता मी जाणार देवळात आहो. नंतर सगळे वाटूक सुरुवात. हो काय हो. खिरापत करूया. खिरापत करा त्याची.
खावा ठेवा खावा.
तर बघा ह्या पत्रिका, शुभ लग्न दीपेश आणि आरती 14 मे रोजी ठरलेला हा.
माझा पण
चालला हो पत्रिका वाटूसाठी. आमच्या पहिल्या देवळात ठेवणार, नंतर त्याच्या मामाच्या देवाकडे मंदिरात, आणि नंतर मग सगळे वाटू सुरुवात होणार.
दोन
आज पहिलो दिवस हा, होय नाही की? चला आता जाऊया.
ह्याच्या मांडी बसते.
आणि आता आम्ही जाऊ गांगेश्वर मंदिर गोरंबावडे इकडे दुसरा पत्रिक घेऊन. तर आम्ही जाणार इकडनं शिरवलीत नवऱ्याच्या मामाच्या गावात पत्रिक घेऊसाठी. पहिला आधी इकडे पत्रिक ठेवतो. तर आता आम्ही इलो इकडे मंदिरात. तर पहिला मंदिरात पत्रिक ठेवतो. बघा विकी पण इलो. चल विकी आज जाऊया. चला.
आणि आता इकडे पत्रिक ठेवला. लाईट लाव रे. आता इकडे पत्रिक ठेवला. आता याच्या मामाच्या गावाकडे जाणार, नंतर मग सगळीकडे वाटणार. तर आता बघा इकडे पत्रिकाची पूजा वगैरे झाली. चला, आता इकडे पत्रिक ठेवून झाला.
भाऊ
खिरापत, नारळाची खिरापत करून. इथे तुका काय काम नाही. इथे बघा इलो असं शायनिंग मारता. आता लग्नात किती शायनिंग मारता तुम्हीच बघा, आताच किती शायनिंग मारता त्या म्हणा. तर ठेवा ठेवा. तर आता आम्ही चाललो मामाच्या गावात, मंदिरात झालं. आम्ही इकडे इलाव, आता चाललाव खाली. दिसता आता वाजले 7. काळोखच झालो. किती लांब अजून घर? चला जवळ हा.
लवकर ये चल.
तर आता आपण जाऊया आत घरात.
आता बघा विकी इकडे शांत बसलो हा. नंतर कधी शांत बसत नाही तो.
3 वाजले दुपारी जेव.
आता जरा पाणी पिता, दमलो विचारो, 2 तास रिक्षात बसून बसून.
काय ते जेव्हा तास त्यानंतर रिक्षा
तर आता आपण आज देवाऱ्यात एंट्री मारला.
आधी जेवा इकडे.
तर बघा, आता अगरबत्ती लावला.
हा, घे, तांदूळ दे, तांदूळ दे त्यांका. हो, घाल करा ना. ये पुढे.
सांगते सांगा.
जरा.
तुम्ही तेवढे काय बसूच या. नको राहून दे, बस तू काय होय, बस.
हा हा ना, त्यांका काय
काय
बसले तुझ्यावर.
नको राहून दे.
मी बसलोय ते काय बसा तुम्ही.
जा बस, जा तू, बस तू, बस तू, बस बस बस.
बाबा
काय बसा.
विकी चाय पी, बिस्किट घेऊन तू.
ते आहे
घे तू बाबा, घे.
घे घे.
घेतो घेतो घेतो. हा तू.
दीपेश काकाचा मामाचा गाव बघू गेलो हा.
बरं झालं.
तर बघा आता आम्ही चाललो मंदिरात पत्रिका ठेवूसाठी. चला, मंदिर जवळच आहे आणि आता गेलो मंदिरात. श्री माता महालक्ष्मी मंदिर. आता आम्ही जात आहोत. हे विकी चल रे. तर इला ठेव, ठेव. इकडे आता अगरबत्ती वगैरे लावूया.
अगरबत्ती लावला, इथे दोन लावा, दोन दोन घेऊन ये वाटत हा.
ताशेराव इकडे फोटो काढ. तर आता आपण गारणं करूया.
तांदूळ दोन घेऊन.
तर बघा, आता आम्ही चाललो घराकडे. तर मंदिरात पण पत्रिका ठेवून झाली. चल की जाऊया. आता आमची पत्रिका वाटून झाली आणि आता आम्ही चाललो घराकडे. जर तुमका व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. धन्यवाद.